नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता माही म्हणू लागते की काही झालं तरी आता हे सत्य लपवून चालणार नाही, मला हे सत्य अक्षयला सांगावंच लागेल. तर आता नैना माईला समजावते आणि म्हणू लागते, माही मला माहीत आहे तुझंही अक्षयवर प्रेम आहे, परंतु आता हे सगळं सत्य अक्षयला जर सांगायचं असेल तर दोघींनी मिळून ठरवा की अक्षयला कसं समजवायचं आणि कसं पटवून द्यायचं. आता माही विचार करू लागते. तर दुसरीकडे सीमाताई रमाला म्हणू लागतात, मला माहीत आहे की तू नवीन पिढीची आहेस, तुला अक्षय आवडतो आणि अक्षयसोबत तुला आयुष्यभर राहायचं आहे, परंतु अगोदर लग्न करा आणि त्यानंतरच तू अक्षयच्या जवळ जावंस असंच मला वाटत आहे. तू घाबरू नकोस, मी तुम्हा दोघांचं लग्न लावून देईन. आता सीमाताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर रमा शांतच होते, परंतु आता सीमाताई आणि रमा यांचं हे बोलणं माहीने ऐकलेलं असतं आणि माही मनाशीच म्हणते, हे काय चाललंय नक्की? आम्हा दोघांचे चेहरे सारखे आणि नशीब मात्र वेगळं. नाही, मी असं होऊ देणार नाही. तर आता रमा आणि अक्षयचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल का? माहीचं सत्य अक्षयसमोर येईल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.